नमस्कार, WD न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आम्हाला हे राजकारण जे चालू आहे शेतकऱ्याकरता, आम्हाला भाजप नाही, आमचा राष्ट्रवादी आणि काँग्रेस आमचा दुश्मन आहे का शेतकऱ्याचा, ते बी आमचेच आहे. पण आज या दिवाळीच्या काळामध्ये जे मुख्यमंत्री साहेबांनी जे आम्हाला अनुदान देतो म्हणले होते, दुष्काळवाला दुष्काळ जाहीर केला म्हणून आम्हाला आशा लागली होती शेतकऱ्याला. कारण का मी हे नेते बी म्हणाला काय हरकत नाही, आपल्याला आम्हाला शेतकऱ्याला कोणा नेत्याची काही गरज नाही. पण हे मी अभिनंदन का करालो, आज शेतकऱ्याचा कैवारी म्हणून कोणता कोणी बी येईना म्हणून या दोन मूर्तीचं मी अभिनंदन का करालो, हे सगळ्या शेतकऱ्याला आणि शासनाला आणि प्रशासनाला कळलं पाहिजे म्हणून ह्या भाजपच्या वतीने याचं अभिनंदन करालो. कारण का मला पक्षाकरता बोलण्याची काही गरज नाही, कारण का मी शेतकरी या नात्यानं बोलालो मित्रांनो. कारण का राणीसावरगाव मंडळामध्ये असेच आमच्या शेतकऱ्याला 2018 मध्ये विमा दिलेला होता. मी स्वतः आणि आमचे सगळे शेतकरी उपोषण केले, आंदोलन केले, थोडीफार उगाच काहीतरी विमा दिला. तरी आता शेतकरी या नात्यानं मला सांगा, मी स्वतः शेतकरी आहे, मी स्वतः सोयाबीन काढलं. श्रीनिवास भाऊ गुंजेगाव सज्जा म्हणजे गुंजेगावच्या गट नंबर मध्ये माझ्या स्वतःची एक बॅग आहे. शासनाला आणि प्रशासनाला शेतकऱ्याच्या वतीने तुम्ही जर ते सोयाबीन बघितलं 10 रुपयाचं देखील उत्पन्न निघू शकत नाही. पण आम्हाला आशा लागली, मुख्यमंत्री साहेब शासन म्हणा लागलं, प्रशासन देखील आश्वासन देऊ लागलं, तुम्हाला मी आता दीपावलीला देतो. अरे दीपावली होऊन गेली ना, आम्ही नेमकं तुम्ही आश्वासन कशाला दिलं? सगळ्या महाराष्ट्रात दुष्काळ जाहीर होतो, गंगाखेडात का होत नाही? गंगाखेडानं काय पाप केलं का? तुम्हाला काँग्रेसला मतदान दिले, भाजपला दिले, शिवसेना दिले, आमच्या शेतकऱ्याचा का सूट घेतात? हे शेतकऱ्याचा पाप तुम्हाला भोगायला मिळाशी राहणार नाही असं स्वाभिमानाने मी सांगालो. का बाबा राजकारणाला आम्हाला काय गरज आहे? आम्ही तुम्हाला काँग्रेसवाल्याला मत देतो, शिवसेनेला देतो, राष्ट्रवादीला देतो, भाजपला देतो. तुम्ही मताचं जर राजकारण करत असाल तर तुम्हाला परमेश्वर किंवा शेतकरी माफ केल्याशी राहणार नाही, असं मी त्या ठिकाणी बोलालो. अहो आम्हाला आशा लागली, अहो मला काय म्हणायचं आता मी सांगणार नाही, नेते सांगते, कारण का मी या शेतकरी यांना त्याला मी बोलालो, मला फार राजकारणावर बोलायचं नाही. आम्हाला आशा लागली, आता दिवाळी 100% आमची सोयाबीन गेले, कापसाला भाव नाही, कापसाला असणार तो 15 रुपये किलो मंजुरी येणार, पण आम्हाला 10,000 रुपये येतील. मला देखील आनंद वाटला, आता आपली दिवाळी साजरी होईल. अहो दिवाळी तर साजरीच नाही, पण आमचा शिमगा तयार व्हायला. म्हणून सांगतो, शासन जे वरले असणार तो असणार शासन प्रशासन, तुम्हाला नम्र विनंती करतो. आता हे मला आवडलं, आम्हाला पक्ष काय करणार, आमच्या शेतकऱ्यासोबत तुम्ही सगळे, पण आज या दोन बंधून भाजपच्या वतीने ह्याचं अभिनंदन का करालो? कोणीच नाही या जगामध्ये. त्या गंगाखेड तालुक्यात राणीसावरगाव मंडळामध्ये सावरगावमध्ये जे आंदोलन केलं ना, हे असं जर राहिले तर आम्ही हजारो शेतकरी, जर आमचा आता दीपावलीचा जर खात्यात नाही तर पडले, हजारो शेतकरी या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरू आत्महत्या आत्महत्या. मी एक विनंती करतो शासनाला आणि प्रशासनाला, बाबा हे करुणाचं मोठं संकट आहे, करुणाचं संकट आहे, करुणाच्या संकटात तुम्ही प्रशासन शासन आणि प्रशासन खूप तुम्ही तर माहित आहे, पण आमचा गंगाखेड तालुका अडकू नका, कारण का आमच्या पोलीस बांधवांना कर्मचारी लोकांना बेजार करू नका. ह्या करोनाच्या संकटात तुम्हाला हा नम्र विनंती करू शासनाला आणि प्रशासनाला, करोनामध्ये त्याची बेजारी करू नका आणि करोना वाढून घेऊ नका. हे करोना सगळ्या देशात आम्ही पोहोचू. हे राणी सावरगावच्या मंडळामधून तुम्हाला असं शेतकऱ्याच्या वतीनं असं आव्हान देतो. या ठिकाणी मी या ठिकाणी संपवतो. जय हिंद.
वतीने आणि गंगाखेड सर्व तालुक्यातील मंडळाच्या वतीने चक्का जाम आहे. चक्का जाम माझ्या शेतकऱ्याला न्याय देण्याकरता रस्त्यावर उतरायची पाळी आली. माननीय उद्धव साहेब, आम्ही तुमच्यावर फार प्रेम केलं. आम्ही बाळासाहेबाचे चाहते आहोत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबाचे चाहते आहोत. मग तरी बी तुम्हाला बाळासाहेबाचे तुम्ही चिरंजीव आहेत. मुख्यमंत्री नात्यानं मी सांगतो साहेब, तुम्ही सरसगट शेतकऱ्याला अनुदान द्यावे. शेतकरी आज फार परेशान आहे. कापसाचे काय गेले, उडीद गेला, सोयाबीन गेली, मूग गेला, कापूसाचे काय हाल आहे. कर्ज आपल्या कर्ज माफीचं याच आणि अनुदान खात्यात टाका म्हणून सरळ ते पत्र दिलं निवडणूक आयोगानं. तर माननीय उद्धव साहेब, माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की शासनाच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं, जिल्हा अधिकारी साहेबाच्या वतीनं, समद्याच्या वतीनं जिथं शेतकऱ्याचा विषय येईल, आता शेतकऱ्याचा विषय महामंडळाच्या बॅगा महाग उगवल्या नाहीत. शेतकऱ्यांचे जे उगवण शक्ती नाही झाली, त्या कंपनीने पंचनामे करून गेले आणि शेतकऱ्याच्या खात्यावर आणि पैसे पडले का? तर ह्या करता रोडवर आज उतरायची पाळी आली आपल्याला. तर काम आहे की त्या जागा करून त्या कंपनीवाल्याकडून मोबदला त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. त्याच्याकरता रोडवर उतरायची पाळी आपल्याला आज आलेली आहे. मित्र हो, शेतकरी बांधवांनो, आज परेशानी फार शेतकरी अडचणीत आहे. तरी आपण सर्वांनी मध्ये एक सम्राट एका मताने राणी सावरगाव मंडळामध्ये विमा भेटला पाहिजे. विमा का भेटत नाही राणी सावरगाव मंडळाला? अतिवृष्टीमध्ये पर्जन्य मनाने म्हणायला गेलं तर एक दिवस दोन दिवस जर आता धरला, आता पाऊस जास्तीत जास्त पाऊस पडलेला आहे, तरी बी तुम्ही विमा कंपनीला धरून बोलून घेऊन त्या विमा राणी सावरगाव मंडळाला डिक्लेअर झालाच पाहिजे. आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेमध्ये शेतकऱ्यांच्या हिरी झालेल्या आहेत. त्या हिरी करता कोरोनाच्या काळामध्ये काही माझे दलित बांधव यांच्या हिरी राहिलेल्या असून काही हिरी शासनानं, महाराष्ट्र शासनानं कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासनच सांगतंय तुम्ही बाहेर निघू नका. तर बाहेर निघताना त्या शेतकऱ्यावर अन्याय झाला, त्या शेतकऱ्याकरता त्या बी आपण लढा आपण द्यावा, त्याचाही पाठपुरावा करून शासन दरबारी त्या विहिरी चालू करायला लावू. खूप जणांचं बजेट गेलंय, 60-70 शेतकऱ्यांचं बजेट गेलेलं आहे. आणि या भागातील शेतकऱ्याचा कोणताही प्रश्न असो तर आपण सर्वमते शेतकऱ्यांच्या वतीने, मी एक साधा माणूस आहे, मी तुमच्या जीवावरच आहे. आणि काही खूप जण म्हणतात आता मोदी मोदी साहेबामुळे ते देश आहे मला वाटते, मोदी नसते तरी देश नसला असता. आज माझं म्हणणं आणि राजकारणाचा भाग नाहीये. या कोणी म्हणतात सर्व शेतकऱ्यांच्या नावाखाली, शेतकऱ्यांच्या नावाखाली आज रस्त्यावर उतरून याच्यानंतर आयुक्त कार्यालयावर धरणे आंदोलन करीन आणि ह्याच्यानंतर सोड नाही लागले मंत्रालय पुढे जाऊन रस्ता रोको आम्ही करू तिथे जाऊन भारतीय जनता पार्टीतर्फे. आणि एवढं बोलून माझे दोन संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष
महाविकास आघाडीचं करायचं काय? महाविकास आघाडीचं करायचं काय? आज राणी सावरगाव मध्ये आपण रस्ता रोको, शेतकऱ्याच्या ओला दुष्काळ महाराष्ट्र सरकारला आज सुद्धा जाग आली नाही. ओला दुष्काळ शेतकऱ्यावर जी वेळ आली, मला सांगा, उद्धव साहेब ओला दुष्काळ पाठीमागे म्हणले होते की 25,000 मदत द्या. आज उद्धव साहेब आपण बोललेले शब्द, आपणच मुख्यमंत्री आहात, लबाडी नका व्हायला, पण आज शेतकऱ्यासंग तुम्ही तरी लबाडी करू नका, कारण की तुम्हाला पुन्हा या शेतकऱ्याच्या दाराला जायची वेळ येणार आहे. कारण की शेतकऱ्यावर जी वेळ आली आज, मला सांगा, सामान्य माणसानं आता जगायचं कसं? शेतकऱ्यानं एवढा मोठा प्रश्न आज शेतकऱ्यापुढे उभा राहिला तरी सुद्धा आपल्याला जाग येत नाही. आपण झोपी करून झोपीचं नाटक करून राजकारण करतात. अरे कुठं फेडणार आहे पाप? शेतकऱ्यावर वेळ आलेली अनुदान द्यायचं म्हणता, आज आपल्या हातात असून सुद्धा आपण वंचित ठेवताय शेतकऱ्याला. हे पाप तुम्हाला फेडल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्ही सांगतो. अनेक प्रश्न आपल्या काळात शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आपण शेतकऱ्यावर मी खोटे पीक उगवलं नाही तरी तुम्ही त्या बी बियाण्याच्या कंपन्यावर गुन्हे दाखल केले नाहीत, शेतकऱ्याला न्याय दिला नाही. शेतकऱ्यांना संघर्ष कुठे कुठे करायचा साहेब? अरे आता तरी जाग या आणि शेतकऱ्याला तात्काळ अनुदान देण्याची आपण जाहीर करा, देण्यात येण्याचं काम पूर्ण करावं ही विनंती आम्ही विनंतीच करत आहोत. अरे विनंती आम्हाला तुम्हाला कुठवर करावं, रस्त्यावर येऊन सुद्धा आज आम्ही विनंती करत आहोत तरी तुझा तुमचे डोळे उघडत नाहीत. अरे शेतकऱ्याच्या कैवारासाठी आपण जागे व्हा. बाळासाहेबांचा थोडा तरी आशीर्वाद घेऊन बाळासाहेबांना शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम केलं आणि आपण या तिगाडी सरकारच्या नादी लागून शेतकऱ्याला वंचित ठेवण्याचा पाप करत आहात. हे पाप आपल्याला फेडावं लागेल. अरे अरे किती बाजूचे पूर्ण जिल्ह्याला अनुदान मिळतं, परभणी जिल्ह्यानं असं काय केलं, असं काय या शेतकऱ्याचा गुन्हा आहे? 25-30 वर्ष झालं तुम्हाला लोकसभेला मतदान देतात म्हणून गुन्हा आहे का हे सांगा. आम्हाला प्रश्न आहे तुमच्या पुढे, आम्ही ठाम मांडतो. तुम्हाला मत देऊन सुद्धा जाग येत नसेल तर तुम्हाला यापुढं या परभणी जिल्ह्यात मताचा अधिकार सुद्धा राहणार नाही. कारण की सामान्य शेतकरी माझा जगला पाहिजे, माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या शेतकऱ्यासाठी आम्ही रस्त्यावर, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सामान्य माणसाला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढा आमचा हे चालूच राहणार, एवढं मी तुम्हाला सांगतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट थांबा थांबा. मुदशीर, ए मुदशीर.